नालासोपाऱ्यात क्षुल्लक वादातून एका नायजेरियन नागरिकाच्या डोक्यात काचेची बाटली फोडून हत्या करण्यात आली आहे. शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास नालासोपारा पूर्व प्रगतीनगरमध्ये ही घटना घडली. लकी उईजे असा हा मृत्यू झालेल्या नायजेरियन नागरिकाचं नाव आहे. या प्रकरणी तुईंग पोलिसांनी दोन आरोपी नायजेरियन नागरिकांना अटक करण्यात आली असून तिसरा आरोपी फरारचा शोध सुरू आहे. नालासोपारा शहरात मोठ्या प्रमाणात नायजेरियन नागरिक राहत आहेत. नालासोपारा पूर्व प्रगतीनगर येथील सर्वाधिक संख्या संख्या आहे. शनिवारी मध्यरात्री प्रगतीनगर रोशन अपार्टमेंट येथील मोनू किराणा दुकानाजवळ तीन नायजेरियन नागरिक बातचीत करत उभे होते. त्याचवेळी त्याच्या त्याच परिसरात लकी उईजे हा इथे आला आणि काहीच वेळात त्यांच्यात क्षुल्लक बातचीतवरून मोठा वाद निर्माण झाला. या वादाचे पडसाद हाणामारीत झाले. यावेळी दोघांनी लकीच्या डोक्यात काचेची बाटली फोडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यात जागेत त्याचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी तुईंग पोलिसांनी तीन नायजेरियन नागरिकांच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करत दोघांना अटक करण्यात आली असून पुढचा आरोपी फरार आहे, त्याचा शोध घेत आहे, अशी माहिती तुईंग पोलिसांनी दिली आहे. Bureau report, news junction T V, Nalasopara.